नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर मला एका ताईने कमेंट केली होती का ताई माझ्या मुलाचं लग्न आहे आणि मला स्वस्तात ज्वेलरी हवी आहे, तो कुठे मिळणार? तर मी तुमच्यासाठी काही व्हिडिओ घेऊन येत आहे, तर मार्केटचेच असतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी आज तुम्हाला घेऊन जात आहे वाशी मार्केटमध्ये. तर वाशी मार्केटमध्ये आपल्याला ज्वेलरी मिळणार आहे, ती पण खूप स्वस्तात. कधीकधी रोड साईडला पण आपल्याला खूप स्वस्तात आणि चांगली ज्वेलरी मिळून जाते जर आपण शोधली तर. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन हिट करा. त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर इथे बसला आहे स्पर्श, हा नेहमी मला डिस्टर्ब करत असतो. <laughs> तर इथे बसला हा स्पर्श. स्पर्श हाय बोल सर्वांना, हाय बोल, हाय, हॅलो हॅलो बोल. गेम खेळतोय, त्याला मी आवाज कमी करायला सांगितला तर तो आवाज नव्हता कमी करत, पण फायनली त्याने मोबाईलचा आवाज कमी केलेला आहे आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे छान छान ज्वेलरी सेट आहेत ते फक्त 250ला तुम्हाला मिळणार आहेत या मार्केटमध्ये. तर याचा ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि यांच्याकडे खूप सारे व्हरायटी आहेत, साऊथ इंडियन ज्वेलरी आहे, त्यानंतर खूप छान असे कुंदनची ज्वेलरी पण आहे आणि सेट आहे पूर्ण 250ला. तुम्हाला कोणताही सेट घ्या 250ला मिळणार आहे. आणि खूप छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे. आणि हे रोडलाच बसतात, जे दादा आहेत रोडलाच बसतात. आणि जे वाशी सेक्टर 9चं मेन रोड आहे, जे मेन रोडला मार्केट भरतं संडे मार्केट, तिथे हे बसतात. आणि जे गेहना ज्वेलर्स आहे, गेहना ज्वेलर्स आणि बँगलोर अयंगरी बेकरी या स्टोअरच्या बरोबर ऑपोजिट म्हणजे फ्रंट साईडलाच तुम्ही हे जे दादा आहेत ते बसतात. तर यांच्याकडे कोणतीही ज्वेलरी तुम्ही घ्याल तर 250 रुपीजला मिळणार आहेत. त्यानंतर यांच्याकडे खूप छान असे बेल्ट पण आहेत, साडीवर लावायचे बेल्ट आहेत, त्यानंतर जीन्सवर लावायचे बेल्ट आहेत. जर तुम्हाला बेल्ट लावायची आवड असेल तर यांच्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत. तर मला जेवढं कवर करता आले तेवढे मी ज्वेलरी सेट आहेत ते कवर केलेले आहेत. तर तुम्ही नक्कीच विजिट करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला हे जे यांचं स्टॉल आहे ते मिळालं की नाही. तरी मी ॲड्रेस आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉन हिट करा. त्यामुळे मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल आणि तुम्ही माझ्या चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकता. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.